कोल्हापूर पुणे वंदेभरात एक्सप्रेसची चाचणी यशस्वी. कोल्हापूर ते पुणे मार्गावर धावणाऱ्या प्रस्तावित वंदे भारत एक्सप्रेसची आज शनिवार दिनांक चौदा रोजी चाचणी घेण्यात येणार आहे. ही गाडी कोल्हापूर रेल्वे स्थानकातून सकाळी अकरा वाजता सुटली सुटेल. ही एक्सप्रेस हायस्पीड ट्रेन आहे, त्यामुळे कोल्हापूर ते पुणे दरम्यानच्या लोहमार्गापासून लोकांनी दूर राहण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. आज सांगलीमध्ये ही गाडी अकरा पंचेचाळीस वाजता दाखल झाली. हुबळी ते पुणे आणि कोल्हापूर ते पुणे अशा दोन स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहेत. त्यापैकी हुबळी ते पुणे एक्सप्रेस पंधरा सप्टेंबरपासून आठवड्यातून तीन दिवस धावेल. उर्वरित तीन दिवस ती कोल्हापूर ते पुणे मार्गावर धावणार शनिवारी होणार आहे. आज या गाडीची चाचणी यशस्वी झाली. यासाठी आठ डब्यांची एक्सप्रेस सोडण्यात येणार. ती रिकामीच धावेल. सरासरी गती सहासष्ट किलोमीटर प्रतितास असेल. नियमित वेळापत्रकानुसार ती कोल्हापुरातून क्रमांक वीस सहाशे त्रेसष्ट सकाळी आहे सव्वा आठ वाजता सुटून पुण्यात दुपारी दीड वाजता पोहोचणार आहे. पुण्यातून क्रमांक वीस सहाशे चौऱ्याहत्तर सव्वा दोन वाजता सुटून कोल्हापुरातून रात्री सात चाळीस वाजता पोहोचेल. या गाडीला मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड व सातारा हे थांबे प्रस्तावित आहेत. सांगलीमध्ये अकरा पंचेचाळीस वाजता गाडी आल्यानंतर प्रवाशांची व नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी मंडल रेल प्रबंधक इंदुराणी दुबे, स्टेशन प्रबंधक विनायक दामोदर अमृतकर, प्रवासी नागरिक आदी उपस्थित होते.
वंदे भारत जो है वो हमारे देश की इस समय प्रीमियर ट्रेन है और ये बहुत खुशी की बात है कि हमें इस रूट पे एक हुबली से पुणे जाने के लिए और वापस और एक कोल्हापुर से पुणे ये सेगमेंट में हमें गाड़ी मिली है और इसका सोलह तारीख को इनॉग्रेशन होने वाला है. तो सब लोगों से मैं यही कहना चाहूँगी कि बहुत दिनों की एक ये उनकी डिमांड थी जो पूरी हो रही है, तो अच्छी तरह से इस गाड़ी को लोग इसका इस्तेमाल करें, इसमें ज़्यादा से ज़्यादा बुकिंग हो, लोग इसको पेट्रोनाइज करें ताकि आपकी और जो आगे की भी डिमांड है वो पूरी हो सके. सभी को मैं शुभेच्छा देना चाहती हूँ. Thank you.